मलकापूर शहरासह तालुक्यातील मुलांचे भविष्य घडविणारा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे सर्व संयुक्त निर्माण होत असलेली अभ्यासिका. सदर अभ्यासिकेचे काम पूर्णत्वास गेले असून लवकरच लोकार्पण सोहळा होऊन विद्यार्थ्यांच्या सेवेत सुरू होणार असल्याची माहिती आमदार राजेश एकडे यांच्या वतीने देण्यात आली आहे. याची पाहणी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश एकडे यांनी केली. ही अभ्यासिका मुलांचे भविष्य घडवणारी असून यामुळे अनेक अधिकारी तयार होणार आहेत. या अभ्यासिकेचा फायदा गोरगरीब विद्यार्थ्यांना होणार असून आमदार राजेश एकडे हे मतदारसंघातील विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून ही अभ्यासिका पूर्णत्वास नेत आहेत. त्या अभ्यासिका पाहणी प्रसंगी डॉक्टर अरविंद कोलते, मुख्याधिकारी आशिष बोबडे, नगरसेवक राजीव पाटील, तालुका अध्यक्ष बंडू चौधरी, नगरसेवक अनिल जयस्वाल, नगरसेवक प्रमोद दादा अवसरमोल, नगरसेवक जाकीर मेमन आदी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.